हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली सत्तेचाळीसावी कथा आज आपण ऐकूया. ही कथा आहे श्री शचीनंदनदास बाबाजी यांची. यांना ह्या ग्रंथाचे लेखक स्वतः भेटायला गेलेले होते आणि त्यांनी प्रथम पुरुषी क्रियापद वापरून ही सर्व गोष्ट सांगितलेली आहे आपल्याला. आपण ही ती तशाच पद्धतीने ऐकूया. सन एकोणीसशे बहात्तरमधील माघ महिना होता. तेव्हा मी बरसाना येथील श्री रामजीवनदास बाबा यांना घेऊन श्री शचीनंदनदास बाबाजी यांचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेला श्री शचीनंदनदास बाबाजी यांचं आयु यांचं वय एकशे दहापेक्षाही अधिक होतं. व्रजभूमीमधील सर्वात प्राचीन सिद्ध महात्माच्या ना रूपाने त्यांची ख्याती सगळीकडे पसरलेली होती. बरसाना येथे आलेल्या तीर्थ यात्रेकरांचं ते एक आकर्षणाचं प्रमुख केंद्र होते. तीर्थयात्री दुरून दुरून येत, त्यामुळे बऱ्याच जणांना त्यांच्याविषयी काही माहिती नसे. त्यांना मग पंडे आवर्जून त्यांच्याजवळ घेऊन जात असत, कारण असे येणारे यात्रेकरू या बाबाजींना भेट म्हणून जे काही त्यांच्यासमोर ठेवत असत ते पुढे मागे हे पंडे लोकच घेत असत. बाबांना त्याचा काही पत्ताही लागत नसे आणि त्यांना त्याची अर्थात गरजही नव्हती. ते बराच काळ एका मूर्तीप्रमाणे ध्यानस्थ बसलेले असत. लोक जसे मंदिरामध्ये मूर्तीच्या समोर नमस्कार करून रुपया पैसा किंवा फळं फुलं ठेवतात, तसंच ह्या बाबाजींचं दर्शन घेत पाच मिनटं तिथे बसत आणि त्यांच्यासमोर काही पैसा अडका ठेवून निघून जात. मग हे सगळं सर्व काही हे पंडे लोक घेत असत. श्री सचिनंदनदास बाबाजी हे बरसाना येथील भानुखर सरोवराच्या तटावर जे एक स्मशानभूमी होती त्याच्या जवळच्या म्हणजे जवळपास त्या स्मशानभूमीमधल्याच एका जीर्ण शीर्ण अशा खोलीमध्ये राहत असत. त्याला तिथे छत्री असं म्हटलं जाईल. त्या छत्रीला एक दरवाजा होता आणि त्याला कडी घातलेली असे. आम्ही जेव्हा गेलो तेव्हाही ते दार लोटलेलं होतं आणि त्याला कडी होती.
कडी काढून दरवाजा हळूच ढकलून आम्ही आत प्रवेश केला. बाबा भिंतीला टेकून ध्यानस्थ बटले बसलेले होते आणि त्यांचे ओठ अत्यंत स्वाभाविकपणे हलत होते आणि कंठातून राई राई म्हणजे राधे राधे असा शब्द किंवा असा जप निरंतर चालू होता. त्यांच्याकडे पाहून कळत होतं की ते खूप गाढ ध्यानामध्ये आहेत आणि त्यांना काही बाह्यज्ञान नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांच्या ओठातून जो राधे राधे असा जप निघत होता तो त्यांच्या शरीराला इतक्या वर्षांची जडलेली सवय असावी असं वाटत होतं. बाबांना आता वयोमानाप्रमाणे जवळजवळ अंधत्व आलेलं होतं. त्यांना फारसं नीट दिसत नसे, पण त्यांचे कान मात्र अजूनही चांगले होते, त्यांना व्यवस्थित ऐकू येत असे. त्यामुळे बहुधा आम्ही दार लोटून आत गेल्यावर आमच्या येण्याचा आभास त्यांना झाला असावा. त्यावेळेला संध्याकाळ होत आलेली होती आणि त्या छत्रीमध्ये म्हणजे त्या खोलीमध्ये प्रकाश अतिशय कमी होता. त्या खोलीच्या साधारण मध्यभागी कुणा एका सात्विक अशा साधू दंपतीची समाधी जमिनीलगत असावी अशी चिन्ह स्पष्ट दिसत होती. जमीन अगदी ओबडधोबड होती. एका बाजूला पाण्याचा माठ आणि मातीचंच एक भांडं आणि थाळी ठेवलेली होती. बाबाजी एका चटईवर बसलेले होते आणि त्यांच्या डाव्या खांद्यावरून एक जुनी पुराणी रजई लोंबत होती आणि तिचा काही भाग हा जमिनीवरती लोळत होता. त्याशिवाय त्या छत्रीमध्ये आणखीन काहीही सामान नव्हतं. आसपास कुणी सेवकही नव्हता आणि त्या भागात फारसं कुणी येत येत जातही न नसल्यामुळे काही हालचालही नव्हती. खरं तर बाबांना एखादाही शिष्य नाही असं नाही आहे, त्यांना शिष्य आहेत पण केवळ चार. त्यांनाही मोठ्या मुश्किलीने बाबांनी दीक्षा दिली आणि ह्या चार जणांना ज्यांना दीक्षा दिलेली होती त्यांना सुद्धा बाबा कायमसाठी आपल्याजवळ ठेवून घेत नसत. व्रजवासी त्यांना काहीतरी खायला रोटी दाल असं काहीतरी सब्जी वगैरे आणून ठेवत आणि बाहेरून दार लोटून घेऊन कडी लावून निघून जात, म्हणजे कोणी कुठलं जनावर आत येऊ नये. बाबांचे तिथे मानणारे लोक खूप होते आणि आपणहून त्यांची सेवा करणारेही खूप होते. असे व्रजवासी बरेच होते, पण शिष्य मात्र चारच होते.
आम्ही तिथे समोर बसलो. बराच वेळ आम्ही त्यांच्या सान्निध्यामध्ये गपचूप डोळे मिटून बसून राहिले होतो. आम्ही ह्याची वाट पाहत होतो की बाबा चुकून डोळे उघडतील आणि आपल्याला त्यांच्याशी काहीतरी बोलता येईल. त्यावेळेला त्या छत्रीच्या आत आणि बाहेर वातावरण अगदी शांत आणि स्तब्ध होतं. पण ती शांतता ही भयाण शांतता, भकास शांतता नव्हती, तर ती जणू स्वतःच काहीतरी मधुर असं बोलणारी अनोखी अशी शांतता होती. माझ्या बऱ्याचशा प्रश्नांचं उत्तर हे स्वतः बाबाच आहेत असं मला नंतर वाटू लागलं. आम्ही ना तर त्यांना काही प्रश्न विचारले, ना तर त्यांनी आम्हाला काही उत्तरं दिली, पण जणू काय आमचे प्रश्न कुंठित झालेले होते. या स्मशानभूमीमध्ये त्या छत्रीत शांत आणि प्रसन्न मुद्रेने एक एकटेच बसलेले, अंतर्मुख असलेले हे बाबा जणू संसाराच्या सर्व प्रश्नांना चुनौती देत होते, आवाहन देत होते. ते प्रभूच्या चरणांवरती आपला सारा भार सोपवून आणि आपली जीवन नौका सबूच्या प्रभूच्या हातामध्ये सोपवून निश्चिंतपणाने समाधिस्थ झालेले होते. संसार समुद्राच्या झंझावाताच्या प्रचंड लाटा त्यांच्या शांततेला स्पर्शसुद्धा करू शकत नव्हत्या. ते नेहमीसाठी आपल्या प्रभूच्या चरणाच्या छायेमध्ये राहत होते आणि त्याच्या मधुर चिंतनामध्ये तल्लीन होऊन बसत होते. बाहेरच्या जगाची त्यांना बित्तम बातमी नव्हती. जगातल्या कुठल्याही वस्तू आणि व्यक्तीबद्दल त्यांना आकर्षणही नव्हतं, त्यांना त्याची आवश्यकताही नव्हती आणि त्यांना काही कशाची अपेक्षाही नव्हती. भगवंत स्वतः त्यांचा योगक्षेम चालवत होता. साधकाच्या मनामध्ये अशा प्रकारचे प्रश्न असतात की प्रभूंनी निर्माण केलेल्या ह्या मायेने निर्मित केलेल्या देहामध्ये राहूनही ह्या मायेवरती काय कोणी पूर्ण विजय प्राप्त करू शकतो? केवळ प्रभूच्या कृपेवरती निर्भर राहून आणि आपला जीवन व्यवहार चालवण्यासाठी काहीही न करता खरोखरी कुणी सुखाने जीवन कंठू शकतो का? आणि असा भार सोपवणाऱ्याचा योगक्षेम खरोखरच भगवंत चालवतात का? आणि ह्या साऱ्या प्रश्नांचं उत्तर म्हणजेच जणू हे बाबा होते. त्यांच्या दिव्य सान्निध्य सानिध्यामध्ये बसताना सारे प्रश्न माझे कुंठित झाले.
त्यांच्या सान्निध्यात बसून बराच वेळ गेला. मग रामजीवन बाबाने उच्च स्वरामध्ये राधे राधे असं म्हटलं. मग मंद आणि गंभीर स्वरात बाबा म्हणाले, कोण? जसं काही आवाज एका खोल गुहेतून घुमत घुमत येत होता. रामजीवन म्हणाला, बाबा मी रामजीवन आहे. आणि मग माझं नाव आणि माझी माहिती सांगून तो म्हणाला की हे वृंदावनाहून खास आपल्या दर्शनासाठी आलेले आहेत, त्यांच्यावर आपण काही कृपा करावी. बाबा चूप राहिले. काही क्षणाच्या नंतर ते गाऊ लागले. त्या गाण्यामध्ये आम्ही ज्या गोधुलीच्या वेळेला गेलेलो होतो त्या वेळेच्या अनुसार त्याला शोभेल अशी लीला वर्णन करत होते ते. श्रीकृष्ण आणि बलराम आपल्या गायी आणि गोपाळांसहित गायींना चारून वनातून घरी येत आहेत याचं सुंदर वर्णन त्यांनी त्या गाण्यामध्ये केलेलं होतं. ते वर्णन असं होतं की आकाशमंडल गोखुरों से उड़ती धूल और गायों की हम्मा हम्मा रव से गूंज रहा है और ग्वाल बालों की हई हई ऐसे ध्वनि से व्याप्त है. वेणु और श्रृंगा बजाते हुए निशानादि लिए सखागण तरह तरह के रंग करते चले आ रहे हैं. वन प्रांत से गिरिधारी को घर आते देख व्रजरमणियाँ उसी प्रकार आनंद विभोर हो मंगल गीत गा रही है, जिस प्रकार बादलों को देख चातकी आनंद विभोर होकर नाचने लगती है. अशा प्रकारचं त्यांच्या आवाजातलं ते सुस्वर असं गायन आम्ही ऐकलं. बाबा खरोखरीच एक उच्च कोटीचे गायक होते आणि वादकही होते. या वयाला सुद्धा त्यांचा कंठस्वर अतिशय सुरीला आणि तजेलदार तडफदार होता. त्यांच्या गाण्याने त्या काव्यामध्ये वर्णन केलेलं सगळं दृश्य आमच्या मनश्चक्षूसमोर उभं राहिलं आणि त्या गाण्यात वर्णन केलेल्या व्रजरमणीला जसा श्रीकृष्णांना पाहून आनंद झाला असेल तसा आनंद आम्ही उपभोगला. गाणं समाप्त झाल्यावर बाबा पुन्हा अंतर्मुख होऊन आपल्या ध्यानावस्थेत गेले. जणू ते श्रीकृष्णाच्या रूपमाधुरीचं पान करत होते. त्यांना त्यांच्या त्या समाधीमधून काही त्रास होईल असा आवाज न करता आम्ही दोघे गुपचूप बाहेर आलो. रामजीवनने बाबांचा दरवाजा बंद केला आणि बाहेरून पुन्हा कडी लावली.
हे बाबा बंगाली होते. ते बंगालमध्ये कुठे राहत आणि व्रजमध्ये कधी आले यासंबंधी कोणालाही काहीही माहिती नाही. पण बरसाना येथे येऊन भानुकुंडाच्या तटावरील या छत्रीमध्ये ते आता गेली ऐंशी वर्ष राहत आहेत. त्यांचे एक प्रधान शिष्य आहेत श्री अनुरागी बाबा. त्यांच्याशी बोलताना हे शचीनंदन बाबा स्वतःच एकदा म्हणाले होते की त्यांना लहानपणापासूनच कथा कीर्तनाचा अत्यंत नाद होता. घरावरून दहा मैलावर आणि तेही रात्री असं जरी एखादं कीर्तन आहे असं समजलं तरी ते चालत त्या ठिकाणी जात, कीर्तन ऐकत, तिथेच रात्री झोपत आणि दुसऱ्या दिवशी घरी परत येत. त्यांच्या ह्या अशा वागण्यामुळे घरातले लोक त्यांना रागवत असत. कधी कधी तर त्यांना मारही खावा लागे. ते ते सगळं सहन करत, पण कीर्तनाला जाणं काही सोडत नसत. आणि असे प्रसंग घडले, मार खावा लागला की ते भगवंताची प्रार्थना करत की साधनेला प्रतिकूल अशा ह्या परिस्थितीतून मला तू मुक्ती दे. आणि लवकरच ती संधी आली. एकदा असं झालं की ते श्रीमद भागवत पुराणाची कथा ऐकत होते. त्यामध्ये अंबरीश राजाचं आख्यान चाललेलं होतं आणि से वै मनः कृष्ण पदारविंदयोः या श्लोकाचं ते प्रवचनकार वर्णन करत होते, विवरण करत होते आणि त्यामध्ये अंबरीशाच्या भक्तीचं वर्णन त्यांनी चालवलेलं होतं. त्या व्याख्यानामध्ये बाबाजींनी ऐकलं की ह्या अंबरीश राजाने आपल्या मनाला श्रीकृष्णचंद्राच्या चरणारविंद युगुलामध्ये लावलेलं होतं, वाणीला भगवत गुणगानामध्ये गुंतवलेलं होतं, हातांना श्रीमंदिराच्या स्वच्छतेमध्ये सेवेमध्ये गुंतवलेलं होतं आणि कानांना त्याच्या मंगलमयी कथांच्या श्रवणामध्ये लावून ठेवलेलं होतं. हे सगळं वर्णन ऐकल्यावर बाबाजींनी त्याच वेळेला निश्चय केला की आपणही या राजाप्रमाणे आपल्या सर्व इंद्रियांना श्री भगवंतामध्येच लावून ठेवायचं, असा निश्चय त्यांनी केला. आता हे घरी राहून तर शक्य नव्हतं, म्हणून ते घर सोडून निघाले. मग गळ्यामध्ये एक छोटंसं मडकं मातीचं आणि त्याच्यामध्ये एक छोटंसं तुळशीचं रोप असं लावून ते जवळपास दोन वर्ष भारतातील विविध तीर्थक्षेत्रांमध्ये भटकत राहिले.
असं भटकता भटकता दोन वर्षांनी बाबाजींनी व्रजभूमीमध्ये प्रवेश केला. त्यांना पूर्वीच कुठून तरी मंत्रदीक्षा मिळालेली होती. व्रजभूमीमध्ये आल्यावरती श्री सिद्ध जगन्नाथदास बाबाजी यांचे शिष्य सिद्ध श्री रामहरिदास बाबाजी यांच्याकडून त्यांनी वेश ग्रहण केला. मग काही दिवस व्रजभूमीतील विभिन्न क्षेत्रांमध्ये त्यांनी तीर्थाटन केलं आणि मग स्थायी रूपाने त्या या ते ह्या छत्रीमध्ये येऊन कायमचे राहून भजन करू लागले. तिथे राहिल्यानंतर त्यांच्या आयुष्यात साधनेचा प्रवास कसा कसा झाला याबद्दलची गोष्ट आपण पुढील भागामध्ये ऐकू. हरिओम.